नमस्कार, मी दीपक शिरावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. अंजाळे ते पंढरपूर आषाढी एकादशीनिमित्त पायीवारीचे प्रस्थान नुकतेच झाले. वैकुंठवासी हबप जगन्नाथ महाराज यांचे गादीपती हबप श्री धनराज महाराज यांच्या नेतृत्वात या वारीचे प्रस्थान झाले. यावेळी विणेकरी हबप चिंतामण महाराज, जितू महाराज, सुभाष महाराज, शालिकराम महाराज, दिनेश महाराज, जयेश महाराज, संजय महाराज यांच्यासह चौकदार संतोष पाटील व सुरेश महाराज यांच्यासह अंजाळे येथून सुमारे दोनशे भाविक वारकरी या पायीवारीत समाविष्ट झाले असून पंढरपूर येथे ही वारी आषाढी एकादशीच्या दरम्यान पोहोचेल. बघा या पायीवारीचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
जय रे जय रे. चला आता बायला बी घेऊ जरा.
<laughs>
पुढे काय बोलताय?